कोणत्या ऑफिसला?
माझ्या.
हां.
फुलांचे चित्र आणि ही माझी बहीण आहे.
हो का? आणि तुम्ही ऑफिसला कसे जाता, पायी पायी का?
मध्ये.
तुमच्याकडे फोर व्हीलर आहे?
चावी पण आहे.
कुठे आहे? हो का? आणि तुमच्याकडे फोर व्हीलरमध्ये तुम्ही काय टाकता, पेट्रोल का चार्जिंगची गाडी?
Petrol, petrol.
Petrol.
हा.
हो का?
हा.
आणि तुमच्या फोर व्हीलरची चावी दाखवा मला. हा, आणि चालवता येते का तुम्हाला?
हा.
कशी चालवता तुम्ही? अशी चालवता का?
अशी.
आणि तुमच्याकडे पैसे आहे का पेट्रोल टाकायला?
हा.
कुठे पैसे? पैसे कुठे आहे?
माझ्या सगळे.
किती येतात?
एवढे.
एवढे मोठे?
हा.
आणि तुम्हाला पैसे कोण देते?
माझी बहीण. पगारवाले, पगारवाले.
पगारवाले?
हा.
पगारवाले कोण आहे? हे आहेत का तुमचे पगारवाले?
हा.
हे तुम्हाला पगार देतात का?
हा, पैसे देतात.
बर. अहो, पैसे आहे का तुमच्याकडे पगारवाले?
हे बघा.
कुठे पैसे दाखवा.
हे बघ.
हा, आणि किती पैसे आहे तुमच्याकडे?
लय.
लय का? मग हे कोण येतं तुमचे? ऑ मास्तर आहेत का?
मस्त.
अ मास्तर, तुम्ही मास्तर आहे का?
काय? हा, मी ऑफिसला जाऊन आले.
ऑफिसला जाऊन आले का? आणि तुम्हाला पगार किती भेटतो?
लय.
लय किती?
जास्त.
जास्त का?
हो.
हो का? हाताने दाखवा बरं, किती भेटतो तर? एवढा?
हा.
हो का? आणि तुम्ही ऑफिसला कसे जाता?
फुलामध्ये.
आणि चालवते कोण फोर व्हीलर?
मी आणि कडेला ही वस्ती.
ही का? हे कोण येतं? पगारवाले?
पगडवाले.
पगार देतात का हे?
पग म्हणजे माझ्या साईडला बसणार आहे पगडवाले.
हो का?
हा.
पगारवाले तुम्ही जा आणि तुमच्या पगारवाले कोण पगार घ्या. जा लवकर पगारवालेकडे जा.
काय बस फॉरमध्ये. मला सगळ्या माणसांना पैसे द्यायचे. तर मग सगळ्या माणसांना मला द्यायचे. तुम्ही जावा, तुम्ही इथंच थांबा, इथंच थांबा. जाऊ की फोर व्हीलरमध्ये चाललो. कुठली कुठली चावी कसली आहे?
<coughs> चावी दाखवा तुमची फोर व्हीलरची. हां. आणि या पगारवाल्यांना गाडी चालवता येते का?
मला गाडी चालवायची.
आणि गाडी को आणि साईडला कोण बसते आणि गाडी कोण चालवते तुमच्यापैकी?
आणि ही साईडला बसते.
हां, साईडला बसते का? हो का? आणि पगारवालेकडून पैसे घेता का तुम्ही पेट्रोलसाठी?
हो.
अहो, पैसे द्या त्यांचे, त्या आमच्या ऑफिसवाल्यांचे पैसे द्या.
एक रुपये.
किती दिले?
एक रुपये.
एक रुपयात काय नाही होत. हा, दोन हजार, पाच हजार घ्या, पाच हजार, दहा हजार,
पाच हजार, दहा हजार पण.
दहा हजार घ्या. किती घेतले पैसे?
सगळे.
आणि पगारवाल्यांनी डबा बनवून दिला का नाही तुम्हाला ऑफिसला जायला?
हो.
कुठे?
चालू आम्हाला.
अरे डब्बा सांडला हो. मग इकडे आणा पगारवाले. कसा डबा सांडला? अहो तुम्ही नीट लावून घ्यायचं असता ना पगारवाले.
आता
आता बाबू घाणेरडा झाला असेल ते खाऊ नको ते, जाऊ दे,
काढू का?
राहू दे आता. कशाला सांडवलं रे, जाऊ दे. इकडे इकडे आण श्रेयांश, जाऊ द्या.
बाय. आणि पगार हा
अ पगारवाले इकडे बघा माझ्याकडे.
बाय. मग परत